अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त. आज या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम श्री गुरुचरणी नतमस्तक होऊन श्री गुरूंना आणि गुरुमाईला शतशत वंदन, नमो आदेश, अलख निरंजन. श्रोते हो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नवनाथ पंथाबद्दल काही उपयुक्त अशी जाणून घेणारी माहिती. नवनाथ पंथ याची सुरुवात कशी झाली, त्याची स्थापना कोणी केली, तो कोणकोणत्या युगात होता, त्यात कोणकोणत्या प्रकारचे सिद्ध होते, साधना पद्धती काय आहेत, नवनाथ पंथाचे प्रकृतीला, सृष्टीला, परिणामी जनजीवनाला, माणसांना काय योगदान आहे हे जाणून घेऊया. तर नव तर नवनाथ पंथ म्हटला की आपल्या डोळ्यासमोर नाथभक्तांची आणि गुरु मच्छिंद्रनाथांपासून ते गहिनीनाथ, अडबंगीनाथ, चौरंगीनाथ, चरपटीनाथ या सगळ्यांची एक छबी आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. भगवा वस्त्रधारी, कपाळी त्रिपुंड, हातात त्रिशूळ, काखेवर भस्माची झोळी, गळ्यात रुद्राक्ष माळा, हे असे विलोभनीय रमणीय दृश्य आपल्या डोळ्यासमोर येते. तर या नवनाथ पंथाबद्दल वेगवेगळी मतमतांतरे आहेत, पण त्याचे जे मूळ आहे आणि त्याचे जे काही स्तंभ आहेत त्यापैकी <clears throat> गुरुभक्ती, साधना पद्धती, शिस्त, समाजव्यवस्था, समाजाची सेवा, लोकांची सेवा, दुःख, दैन्य, दारिद्र्याने ग्रासलेल्या माणसांची सुटका, एक सामाजिक संतुलन, शैव आणि वैष्णव पंथाची सांगड, ज्या वाईट शक्ती आहेत त्यांचा निपात. आपण <clears throat> आता मध्येच ती गाथा नवनाथांची ही सिरियल लागली होती, त्याच्यात त्यांनी शीर्षक गीतामध्ये म्हटलं होतं, सज्जनांसी संजीवन दुरितांचे निर्दालन, जनउद्धारासाठी प्रगटती नवनारायण. तर हे जे नवनारायण होते तेच पुढे नवनाथ म्हणून अवतरित झाले. काय झालं, कलियुगाच्या अंती भगवान श्रीकृष्णांनी भक्ती मार्गात लोकांनी राहावं, लोकांवरती चांगले संस्कार व्हावेत आणि धर्माचे रक्षण व्हावं यासाठी नवनारायणांना पृथ्वी तलावर जन्म घेण्यास सांगितले आणि त्यानुसार त्या त्या नाथांनी भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे अवतार दीक्षा घेतली <clears throat> आणि त्यांचे कार्य केले. तर भगवान शंकर, ज्यांना आपण आदिगुरू म्हणतो, आज नृत्यकला, आयुर्वेद असे बरेच ज्या कला आहेत या कलांचं स्रोत, मूळ स्रोत जे आहे ते adinathbhagwan Shankar आहेत. तर नवनाथ पंथाचे सर्वात पहिले नाथ adinathbhagwan Shankar यांना आपण म्हणू शकतो. कारण मच्छी नवनाथांपैकी जे machindranath जे आहेत ते जेव्हा बीज रूपात होते <clears throat> तेव्हा त्यांना जे ब्रह्मज्ञान प्राप्त झाले ते भगवान शंकरांकडूनच झाले आहे. काय झालं होतं, भगवान शंकर एकदा ध्यानस्थ बसले होते, तेव्हा माता पार्वतीने त्यांना विचारले <clears throat> की प्रभू, आपण नेहमी ध्यानात असतात आणि तुमच्या चेहऱ्यावर, मुखमंडलावर जे हास्य आहे, जो करुणाभाव आहे तो पाहून माझ्या मनात प्रश्न येतो की अशी कोणती गोष्ट आहे की जी ध्यानामध्ये सुद्धा तुम्हाला आनंदी, उत्साही ठेवते. त्यावेळेला भगवान शंकर सांगतात, देवी, <clears throat> हे खूप गुप्त ज्ञान आहे आणि हे सांगण्यासाठी आपल्याला एका निर्मनुष्य जागी जाण्याची आवश्यकता आहे.
तर एका नदीच्या काठी, काही ठिकाणी तिथे यमुना नदी असा उल्लेख केला आहे, पण सर्वात महत्त्वाचा हा आहे भाग की <clears throat> एका नदीच्या काठी निर्मनुष्य जागा शोधून भगवान शंकर माता पार्वतीला संबोधित करत होते. आणि जेव्हा त्यांचे काही ज्ञान देऊन झाले तेव्हा त्याची पडताळणी करण्यासाठी जेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीला विचारले काही प्रश्न, त्याचे उत्तर माता पार्वतींनी देण्याच्या आधीच जे पहिले नाथ machindranath मत्स्योदरामध्ये त्या नदीच्या किनारी होते, त्यांनी ते सगळे ज्ञान ग्रहण केले आणि त्या प्रश्नाचे उत्तर दिले. <clears throat> तेव्हा भगवान शंकर चकित झाले. अर्थात त्यांना सगळ्या गोष्टी ज्ञात होत्या, कारण ही लीला ही त्रिदेवांपासून काही लपलेली नाही. आपल्या सृष्टीच्या चराचरात कोणतीही अशी गोष्ट नाही की जी त्रिदेवांना माहिती नाही. मग त्यांनी तिथे त्यांना ज्ञानोदित केले आणि मग पुढे मच्छिंद्रनाथांचा नदीच्या किनारी त्या मा मासोळीने अंड देऊन मग त्यातून अंड्यातून बाहेर येऊन एका कोळी दाम्पत्याच्या घरी जन्म झाला. तिथे ते लहानाचे मोठे झाले. मग पुढे ते वडिलांबरोबर मासेमारी करायला गेले असताना जेव्हा वडील <clears throat> मासे पकडत होते आणि किनाऱ्यावर टाकत होते तेव्हा त्याची तडफड पाहून मच्छिंद्रनाथांचे मन कासावीस झाले आणि ते परत मासे पाण्यात फेकू लागले. तर वडील <clears throat> ते जे ते त्याचे जे सांभाळ करत होते काम त्या <clears throat> गृहस्थांना त्यांचा राग आला आणि त्यांनी त्यांना मारले, ओरडले. त्यामुळे दुःखी होऊन machindranath तेथून तडक निघाले. कारण त्यांना जर त्यावेळेला ते त्यांचे जे पालक होते ते म्हणाले की जर मासे नाही पकडले तर काय भीक मागून खाणार का? तेव्हा त्या प्रकार वेळेला त्यांना एक प्रकारचा हा दैवी संदेशच मिळाला असं त्यांनी समजलं. आणि भिक्षान्नही कधीही चांगलं, कधीही पवित्र हा बोध घेऊन ते तिथून तडक निघाले.
आणि बद्रिकाश्रमी येऊन त्यां ते ध्यानस्थ बसले. पुढे त्यांना दत्तगुरूंचा साक्षात्कार झाला. दत्तगुरूंनी त्यांना दर्शन दिले आणि सांगितले की नवनाथ पंथाची स्थापना करून त्याची ध्वजा पृथ्वीवर अखंड फडकत ठेवायची हे कार्य तुम्हाला करायचे आहे. तर नवनाथ पंथाची अशी ही सुरुवात मच्छिंद्रनाथांपासून झाली. तर श्रोते हो, कसं आहे, नवनाथ पंथाचे कार्य ही खूप अफाट आहे. त्याचे महिमा ही आपण शब्दात वर्णन नाही करू शकत आणि आपण कितीही बोललो तरी ते एका विशिष्ट याच्यात मर्यादित ती मावणारी नाही आहे. तर गुरुकृपेने जे ज्ञान मला प्राप्त झालं आहे त्या माध्यमातून मला जी जमेल ती माहिती श्री गुरुकृपेने आणि नवनाथ महाराजच्या कृपाआशीर्वादाने मी आपणास सांगतो आहे. आपल्यापर्यंत पोचण्याचा हा एक छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत आहे. तर यापुढे आपणा सर्वांसाठी असेच काही नवनवीन व्हिडिओ आणि माहिती आपल्यापर्यंत पोचवण्याचा श्री गुरुकृपेने मी नक्कीच प्रयत्न करेन आणि त्याची प्रेरणा मला गुरुकृपेने जी प्राप्त झाली आहे, मी असं समजेन की हे सद्गुरूंचीच इच्छा आहे. प्रसार आणि प्रचार नवनाथ पंथाचा हा होतो आहे. ओम नमो आदेश अलख निरंजन श्री गुरुचरणी.